नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
बंजारा समाजाचे थोर संत परमपूज्य श्री सेवालाल महाराज यांची 286वी जयंती लोणी काळभोर येथे आनंदामध्ये व उत्साहामध्ये साजरी. बंजारा समाजाचे थोर संत परमपूज्य श्री संत सेवालाल महाराज यांची 286वी जयंती लोणी काळभोर येथे आनंदाने आणि उत्साहाने साजरी करण्यात आली. यावेळी लोणी काळभोर, कदमवाक वस्ती तसेच आजूबाजूच्या परिसरातील सर्व बंजारा समाजातील बंधू, महिला, भगिनी यांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. यावेळी कदमवाक वस्ती ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच माननीय चित्तरंजन नाना गायकवाड तसेच महाराष्ट्र कामगार सभा अध्यक्ष डॉक्टर केशवनगर नाना क्षीरसागर, दिग्विजय काळभोर, हरिभक्त परायण दत्तात्रय महाराज काळभोर, रामभाऊ काळभोर यांची प्रमुख उपस्थिती होती. उत्सवाचे आयोजक माननीय कमलेश राठोड व गोपाल राठोड यांनी सर्व मान्यवरांचा सत्कार केला. याप्रसंगी कदमवाक वस्तीचे सरपंच यांनी कार्यक्रमाचे कौतुक केलं. तसेच महाराष्ट्र कामगार सभेचे अध्यक्ष डॉक्टर केशवनगर क्षीरसागर यांनी लोकांना संत सेवालाल महाराज यांचे बंजारा समाजामध्ये असलेले कार्याचा गौरव करून साधारण 300 वर्षापूर्वी विस्थापित असलेल्या समाजाला एकजूट करून त्यांची वज्रमूठ बनवली, याबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. तसेच संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीच्या 7व्या वर्षीच्या आयोजनाचे प्रमुख कमलेश राठोड व गोपाळ राठोड यांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्री संत सेवालाल महाराज यांची पूजा करून होम हवन करण्यात आलं. तसेच पूजेनंतर उपस्थित सर्व बांधव व ग्रामस्थांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर लोणी काळभोर येथील छत्रपती शिवाजी महाराज उद्यान ते गावातून सेवालाल महाराजांची पालखीतून दरवर्षीप्रमाणे भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये सर्व आबालवृद्धांचा सहभाग हा वाखाणण्याजोगा होता. खराडी पुणे प्रतिनिधी योगेश जंगम.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.